लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सद्गुरू आडकोजी महाराजांची 204वी जयंती व 104वी पुण्यतिथी या महोत्सवामध्ये देऊरवाडी लाड, जिल्हा यवतमाळ या गावावरून दरवर्षी इथे एक पालखी येत असते. तर त्या संदर्भात आपल्यासोबत आहे लहानुदास दिगंबर पाटील चौधरी दादा. काकाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु बाबा, जय लहानुजी बाबा.
तर आजच्या या सद्गुरू आडकोजी बाबांच्या सोहळ्यासंदर्भात तुम्ही किती वर्षापासून इथे समाविष्ट होत असता पालखी समवेत, आणि या सोहळ्याच्या संदर्भात तुम्ही तुमचे आलेले अनुभव सांगा.
तर मी 59 वर्ष झाले सतत टाकरखेडला चाललो.
हो
सतत म्हणजे अजिबात वाटेत खंडन नाही.
हो
मनात आल्या त्यावेळेला टाकरखेडला जात आहो.
हम्म
पण परिस्थिती चांगली नसल्यामुळं खूप इच्छा होती का आपण देऊरवाडीहून टाकरखेडला पालखी न्याव असं खूप मनात होतं.
हो हो हो
पण परिस्थितीनुसार ते जमत नव्हतं.
बर
तर मग एक आमच्या इथं सुभाष गिरी गोसावी होता, त्याच्याकडे मी बोलचाल करून त्याला म्हटलं, बाबा तू 5 वर्ष पालखी चालव.
हम्म
त्याला विनंती केली का तू 5 वर्ष पालखी चालव.
हो हो
तर त्यानं स्वखर्चानं 5 वर्ष पालखी चालवली.
बर
तर त्यावेळेला आम्हाला ॲटोमध्ये सामान नेऊन स्वयंपाक करावा लागेल, खूप त्रास झाला, कारण जेवू घालायला आम्हाला कोण नव्हतं, परिचय नव्हता.
हम्म बर हो हो
तर त्यावेळेला त्यानं ते मान्य करून 5 वर्ष कंप्लीट झाले.
हम्म
5 वर्ष झाल्यानंतर म्हणजे 5 वर्ष झाले आणि त्यानं त्याचा जे समारोप केला तर पुरणपोळीचं नगर भोजन दिलं त्यानं.
हो बरं
आणि आद्य ग्राम गीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर यांना गाडी घेऊन जाऊन स्वतः त्यांनी आणलं.
हम्म
तर त्यांनी आणलं तर त्यांनी सांगितलं का मला पहिले दिगंबर पाटलाच्या घरी ने.
हम्म
आद्य गीताचार्य रामकृष्ण बेलूरकर यांनी सांगितलं का दिगंबर पाटील चौधरी यायच्या घरी मला घेऊन चाल.
हो
त्याप्रमाणे त्यांनी मला त्या दादाला आपल्या घरी आणलं. आणल्यानंतर मग त्यांचं प्रवचन वगैरे हे ते झालं.
दादाचं. आणि मग तो गोसावी काय म्हणे, सुभाष गिरी का आता माझ्याच्यानं होत नाही. तर तेव्हापासून मग हे पालखी आपल्याकडे लागली. तर आपल्याकडे लागली तर या पालखीला आता 30 वर्ष झाले.
30 वर्ष झाले.
हा, काही म्हणजे पद हे ते धरून 30 वर्ष झाले.
अच्छा, बरं, तुम्ही याचा दिनक्रम सांगा, कोणत्या दिवशी येत असता तुम्ही, सहभागी होत असता?
तर ही हा हा तर आम्ही महाशिवरात्रीची एकादश आम्हाला धामणगावला राहते.
बर.
म्हणजे आम्ही त्याचा अकाउंट काढतो का बा आदल्या म्हणजे प्रगट दिवसाचं माघ शुद्ध पौर्णिमा, तर त्याच्या आदल्या दिवशी आपण जवळपास असलो पाहिजे.
हो हो.
म्हणजे आदल्या दिवशी टाकरखेडला पोहोचलो पाहिजे. म्हणजे दुसरे
नाही, या त्रिपुरारी पौर्णिमेची पालखीचं सांगा तुम्ही.
हो तर मग सांगतो ना, सुरुवात म्हणजे हे कसं झालं ते सांगून राहिलो मी, घडलं कसं.
हो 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 हो
तर मग त्या टाकरखेडच्या वाऱ्या कमीत कमी आता त्या आधी 5 ते 7 वर्षांना अगोदर माझ्या गावून 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर गाजीपूर आहे.
हो बर. हो.
तर त्या गाजीपूर च्या माणसाच्या त्याचं नाव आहे दरेकार. तर त्या दरेकारच्या स्वप्नात लहानुजी महाराज गेले. तर त्याला काय म्हणतात लहानुजी महाराज का तुम्ही मायापशी पालखी आणता टाकरखेडला, तर माया गुरुपशी का आणत नाही बाबा?
हो.
तर ते म्हणे बाबा आमची एक असं पालखीला घाणा घाण होते, तर दुसरी काय चालू करा. तर त्यानं असं सांगितल्यावर तर बाबाजीनं काय म्हणे, बाबाजी काय म्हणे, अरे 10-15 लोक घ्यायचे, पालखी गाडीवर बांधायची आणि माया टाकरखेडल्या अगोदरल्या दिवशी आता आणायचं आणि माया पालखीचं गोवर खेळले न्यायची. त्याप्रमाणे आमचं म्हणजे मग त्यानं मला सांगितलं, तो घरी आला आणि त्यानं मला सांगितलं का बाबा लहानुजी महाराज माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी हे घटना मला सांगितली. तर मी त्याचा विचार न करता, काहीही विचार न करता त्या शब्दावर हे पालखी चालू झाली. चालू झाली तर अजूनही चालू आहे. तर माझ्या मनानं तरी म्हणजे 20 वर्ष या पालखीला होत आले.
झाले.
हो
या आडकोजी महाराजच्या वरखेडला येताना
हो हो 20 वर्ष झाले.
झाले.
पण हे बाबाजीच्या इच्छेनं चालली, त्यांनी सांगितलं म्हणून चालू आहे.
हो हो.
आम्ही आणत नव्हतो, कारण 2 पालख्या चालवण्याची आमची शक्ती नाही आहे.
आणत नव्हतं. स्वप्न दृष्टांत दिला, त्याच्यामुळे ही पालखी सुरू झाली.
हा, त्याच्यामुळे पालखी तुला स्वप्न दृष्टांत मला दिला नाही, स्वप्न दृष्टांत त्या दरेकारला दिला, त्यांनी मला सांगितलं, तर त्याच्यावर एक म्हणजे काहीही कल्पना विचार न करता पालखी चालू केली.
नाही. अच्छा, चालू झाली.
तर ती आज पाहतो ते पालखी त्याच्या यानं चालू आहे.
सद्गुरूच्या विश्वासापोटीच झाली का नाही?
हा.
सद्गुरूनं जो स्वप्न दृष्टांत दाखवला.
हो, सद्गुरूनं स्वप्न दृष्टांत दिल्यामुळे ही पालखी चालू आहे.
हा, बरोबर.
आणि माझ्या मनाला असं शिवले नाही की आपल्याला काही सांगितलं नाही काय करायचं आहे बा, ते माझ्या मनात काहीच नाही आलं.
हो हो,
त्यानं सांगितल्याबरोबर सुरू सुरू म्हणजे सुरू, आजही चालू आहे.
सुरू झालं. बरोबर. श्री समर्थ आडकोजी महाराज की जय.
की महाराज की जय, समर्थ लहानुजी महाराज की जय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, सब साधू संतन की जय हो.
श्री लहानुजी महाराज की जय. महाराज की जय. संतन की.